नवी मुंबईमध्ये मंत्री आदिती तटकरे यांचं जंगी स्वागत आदिती तटकरे मला मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी दिल्याबद्दल सर्व महायुतीच्या मंत्र्यांचे आभार प्रत्येकाला वाटतं की आपण जिथं निवडून आलो आहोत तिथं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी पालकमंत्री व्हावं पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील मात्र रायगडमध्ये महायुतीचे सर्व आमदार एकत्रितपणे विकास कामे करण्याचा प्रयत्न करू मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महायुतीच्या सगळ्याच पदाधिकारी कार्यकर्ते आमच्या जिल्ह्याचे इथले अध्यक्ष शहरातले सर्व अध्यक्ष सर्व महिला अध्यक्ष महिला सर्व पदाधिकारी आणि सगळेच आमच्या पक्षाचे कार्यकर्त्यांचं मनापासून जे आभार मानते की त्यांनी आज ठिकाणी माझे अशा पद्धतीचं स्वागत केलं अरे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांनी मला या ठिकाणी आमदार म्हणून पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली ते आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा आदरणीय प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल साहेब असतील आणि सर्वच माझे मंत्रिमंडळातील निमित्ताने आभार मानेन की त्यांनी पुन्हा एकदा मला मंत्रिमंडळामध्ये महिला व बालविकास विभागाची मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक महिलांसाठी बालकांसाठी विशेष काम करण्याचा प्रयत्न हा माझा निश्चितपणाने राहील पहिला पालकमंत्री देखील मोठ्या प्रमाणात नाही स्वाभाविक आहे कारण प्रत्येकाला वाटत असत की आपल्या जिल्ह्यामध्ये जिथून आपण मंत्री झालेलो आहोत किंवा जिथून आपण निवडून आलेलो आहोत तिथलं प्रतिनिधित्व पालकमंत्री म्हणून करण्याची संधी मिळावी मला वाटते आमचे राज्याचे मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा या संदर्भातला योग्य तो निर्णय जो आहे तो निश्चितपणाने घेतील पण एक आहे की महायुतीचे मंत्री म्हणून किंवा महायुतीचे आमदार म्हणून रायगड जिल्हा असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये आम्ही विकासात्मक दृष्टीने एकत्रितपणाने किंवा महायुती म्हणून एकत्रितपणाने काम करण्याचा प्रयत्न हा सकारात्मक पद्धतीने निश्चितपणाने करणार आहोत मला असं वाटतं की हे आपल्यामध्येच की अफवा आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब आणि भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासूनचा त्यांनाचा अनुभव हा लक्षात त्या ठिकाणी घेतात ते, ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांना भेटायला गेलेले आहेत ते त्यामुळे त्याच्यापेक्षा अधिक काही आपण त्याच्यामध्ये समजण्याचं काही कारण नाहीये त्यामुळे आदरणीय हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आहेत आमच्या सगळ्यांचे ते मार्गदर्शक आहेत आणि त्यामुळे ते, ते राज्याच्या काही वेगवेगळ्या विषयांच्या वेग वेग संदर्भामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांना भेटले असावे त्यामुळे त्याच्या पलीकडे काही या गोष्टीकडे पाहण्याचं किंवा त्याचे काही निकष लावण्याचं कारण नाही एनसीपी जहां सत्तारूढ़ सरकार के दौरान तो मजबूत हो रही है नेता मजबूत हो रहे हैं लेकिन ग्राउंड पर एनसीपी जो है कमजोर होती दिख रही है कार्यकर्ताओं को ताकत देने की कोशिश नहीं चल रही है क्या तैयारी होगी अब इस बार मुझे लगता है की जहाँ पे हमारे फोर्टी वन जीत के आए है इसका मतलब हमारा जो संगठन है वो मजबूत हो रहा है इसलिए हमारे इतने एम जीत के आए कोई भी जब मैं हूँ मैं आज एम की ओर से जब चुन के, के आई हूँ तो मैं अकेली आदित्य तटकरे नहीं आई हूँ मेरे कार्यकर्ता है सारे पदाधिकारी है वोटर्स है उन्होंने जब संगठन के माध्यम से हमें वोटिंग की है तब हम इस अहदे तक पहुंच पाए हैं तो हमें मुझे लगता है कि आगे भी अभी कार्यकर्ताओं की सब चुनाव आएंगे महानगर पालिका हो म्यूनिसिपल कॉरपोरेशन हो नगर पालिका हो जिला परिषद पंचायत समिति हो और या फिर ग्राम पंचायत हो उसमें ज़्यादा से ज़्यादा हम कार्यकर्ता जो है हमारे जो नेता है वो जिन जिनको यहाँ पे अपॉर्चुनिटीज देंगे उनका काम हम करने की कोशिश करेंगे जितना काम कार्यकर्ताओं ने हमारे चुनाव के लिए किया है उससे कई गुना ज्यादा काम हम उनके लिए निश्चित रूप से करेंगे नोइंबई महानगर पालिका में चुनाव आने वाले हैं एक समय था जब एनसीपी की ही सत्ता महानगर पालिका में थी लेकिन आज हाशिए पर दिख रही है एनसीपी क्या कोई खास रणनीति है आने वाले समय में महानगर मुझे लगता है कि एक तो संगठन बढ़ाना है वो हर एक पार्टी का अपना अपना अधिकार होता है तो वो प्रयास हम अजीत दादा के नेतृत्व में तटकरे साहब है प्रफुल पटेल सर है उनके नेतृत्व में हम करेंगे ही वो तो एक बात है और महायुति भी है और उस ओर से भी हमारे जो तीनों भी राज्य के जो नेता है वो जो भी हमें सूचना या आदेश देंगे उसका पालन हम निश्चित रूप से करेंगे थैंक यू साई दृष्टि नेत्र सेवा चश्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आयडी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध कंपनी लेन्सेस ऑटो द्वारे चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिक कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी कास बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे द्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चश्मा घर। अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव